स्वादिष्ट स्वयंपाक करताना उत्कृष्ट गृहिणीसाठी महत्त्वाच्या पंधरा किचन टिप्स. नंबर एक, उन्हाळ्यात पित्ताचा त्रास होऊ नये यासाठी साळीच्या लाह्या खाव्यात आणि त्यावर एक ग्लास पाणी लगेच प्यावे. नंबर दोन, या दिवसात कोथिंबीर ताजी टवटवीत राहण्यासाठी कोथिंबीर देठासकटच ओल्या कापडात गुंडाळून ठेवावी. नंबर तीन, जुन्या माठातील पाणी थंड येत नसल्यास माठाला फिकट कलरचा सुती कापड ओला करून गुंडाळावा. यामुळे फ्रीजपेक्षाही पाणी थंड राहते. फ्रीजचे पाणी पिल्यास शरीराला खूप नुकसान होते. माठातील पाण्याने नैसर्गिक थंडावा मिळतो, तसेच मातीतील गुणधर्म शरीराला मिळतात. माठात दोन तीन मोगऱ्याची फुले टाकल्यास पाणी अतिशय छान प्यायला लागते. नंबर चार, परफेक्ट मंचुरियन बनवण्यासाठी कोबी किसून घालण्याऐवजी मिक्सरला बारीक वाटून घालावे. मंचुरियन परफेक्ट होतात. नंबर पाच, उन्हाळ्यात छातीमध्ये जळजळ होत असल्यास पुदिना अर्काचा वापर करावा. नंबर सहा, मोहरी, राजगिरा हे अत्यंत बारीक असल्यामुळे त्यातील खडे काढता येत नाही. त्यासाठी चुंबक फिरवावे, म्हणजे खडे चुंबकाला चिकटतात आणि निवडणे सोपे होते. नंबर सात, सरबताची लिंबे ताजी राहण्यासाठी लिंबांना थोडे खोबरेल तेल लावून हवाबंद बरणीमध्ये टाकून ठेवावे. एक महिना ताजी राहतात. नंबर आठ, शरीरात आळस निर्माण झाला असेल तर संपूर्ण शरीराला मोहरीच्या तेलाने मसाज करावे, आळस निघून जातो. नंबर नऊ, हिरडी दातामधून रक्त येत असल्यास, मुखदुर्गंधी असल्यास दोन लवंग एक ग्लास पाण्यामध्ये उकळून आणि थंड झाल्यावर त्या पाण्याने चूळ भरावी. हिरडी फुगणे, मुख दुर्गंधी नाहीशी होते. नंबर दहा, तुम्हाला जर सकाळी दररोज शिंका येत असेल तर सकाळी गरम पाणी प्यावे, यामुळे शिंका थांबतात. नंबर अकरा, या दिवसात कांदा खाण्याचे प्रमाण जास्त ठेवावे. कांद्यामुळे शरीरास थंडावा मिळतो आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या सुद्धा कमी होतात. नंबर बारा, मेंदूवरील ताण कमी करण्यासाठी नेहमी हसतमुखी राहावे, तसेच बदामाच्या तेलाने डोक्याला मसाज करावे. नंबर तेरा, हृदयाचा धडधडपणा जास्त वाढला असल्यास आहारात काकडी अवश्य ठेवावी. यामुळे या दिवसात थकल्यासारखे सुद्धा वाटणार नाही. नंबर पंधरा, सब्जा भिजवून ते पाणी पिल्यास उन्हाळ्यातील उष्णतेचा दाह कमी होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील किचन टिप्स उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.